नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आज द्वारका ते मुंबई नाका परिसरातील मुख्य रस्त्याला व सर्व्हिस रोडवरील अडथळा निर्माण ठरणाऱ्या अतिक्रमण आस्थापनांवर पोलीस विभाग व नाशिक महानगरपालिकेच्या वतीने संयुक्त कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये अठ्ठ्याऐंशी आस्थापनांवर अतिक्रमित असलेले शेड, ऑटो, टपऱ्या काढण्यात आले. तसेच रहदारीस अडथळा ठरणाऱ्या वस्तू जप्त करून रस्ता वाहतुकीस मोकळा करून दिला. या कार्यवाहीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झडगे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्यासह विभागाचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, मदन हरिश्चंद्र यांच्यासह नगर रचना विभाग, बांधकाम विभाग तसेच वाहतूक शाखेचे कार्यकारी अभियंता व अतिक्रमण विभागाचे सहा विभागाचे सर्व कर्मचारी यांनी दोन जेसीबी, चार ट्रकद्वारे अतिक्रमण मोहीम राबवली. ही मोहीम सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत राबवली. भविष्यात भागात कुठेही अतिक्रमण होऊ नये याची नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी केले. अतिक्रमण झालेले आढळल्यास कडक कार्यवाही करण्यात येईल असं सांगण्यातही आले. Bureau report, Sahara Times News, Nashik.